आगामी सन 2025 मध्ये साजरे होणारे विविध धर्मीय उत्सव, त्याच्यामध्ये गणेशोत्सव असेल, ईद ए मिलाद असेल, या उत्सवांच्या अनुषंगाने आज बुलढाणा शहर पोलीस स्टेशनमध्ये बुलढाणा शहरामधील शांतता समितीचे सदस्य, त्याचबरोबर विविध विभागाचे वरिष्ठ अधिकारी, विविध गणेश मंडळांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, बुलढाणा शहरामधील प्रतिष्ठित नागरिक यांची शांतता समितीची सभा आयोजित करण्यात आलेली होती. या सभेमध्ये विविध विभागाच्या अनुषंगाने कोणाच्या काही अडचणी असतील तर त्याबाबत नागरिकांना, शांतता समितीच्या सदस्यांना त्या ठिकाणी विचारणा करण्यात आली आणि त्यांच्या ज्या काही समस्या असतील त्या समस्या पुढील 2 ते 3 दिवसामध्ये सोडवण्याबाबत संबंधित विभागाला त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर गणेश मंडळाचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, त्यांना या ठिकाणी आवश्यक त्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. प्रामुख्याने गणेश उत्सवाच्या अनुषंगाने मंडळाचे देखावे जे आहेत ते प्रबोधनपर देखावे करण्याबाबत सांगण्यात आलेलं आहे, जेणेकरून एक सामाजिक सलोख्याची, ऐक्याची एक भूमिका जी आहे ती मंडळाच्या माध्यमातून आपल्याला मांडता येईल, या पद्धतीचे देखावे असे असावेत असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर डीजेच्या वापरावरती माननीय सर्वोच्च न्यायालयाने त्या ठिकाणी निर्बंध घातलेले आहेत. त्याच्यामुळे डीजेचा वापर न करता पारंपरिक वाद्यांचा वापर करावा या बाबतीत सर्वांना आवाहन करण्यात आलेलं आहे. गुलालाचा वापर टाळून त्या ठिकाणी फुलांचा वापर करावा. त्याचबरोबर मिरवणुकीत सहभागी होताना, त्या ठिकाणी जल्लोष करत असताना एक सामाजिकतेचं भानही त्या ठिकाणी आपण ठेवावं, ही गोष्ट या ठिकाणी सगळ्यांना सांगण्यात आलेली आहे. त्याचबरोबर एका धर्माने दुसऱ्या धर्माचा आदर करणं, वेगवेगळ्या प्रार्थना स्थळावर मिरवणूक जात असताना त्या ठिकाणी शांतता राखणं, या बाबींचा सर्व गणेश मंडळांनी त्या ठिकाणी अवलंब करावा आणि शांतता प्रस्थापित करण्यासाठी सर्वांना त्या ठिकाणी सहकार्य करावं, ही बाब त्या ठिकाणी नमूद करण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी जे शांतता समितीचे सदस्य होते त्या सदस्यांची उपस्थिती वाखाणण्याजोगी होती. बऱ्यापैकी सगळे नागरिक या ठिकाणी सहभागी झालेले होते आणि मला खात्री आहे की आगामी गणेशोत्सव असेल, ईद ए मिलादचा उत्सव असेल, हा अतिशय शांततेच्या वातावरणामध्ये, सौहार्दाच्या वातावरणामध्ये आणि तितक्याच उत्साहाने सर्वधर्मीय एकमेकांच्या सण समारंभात साजरे होऊन करतील. सर्व नागरिकांना आगामी गणेशोत्सव आणि ईद ए मिलादच्या पोलीस प्रशासनाच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा.
या दिवसात दारू बंद राहणार का?
या दिवसामध्ये दारू बंद करण्यासाठी आमच्या पोलीस स्टेशन स्तरावरती वेगवेगळी पथकं तयार करण्यात आलेली आहेत. त्या पथकांच्या माध्यमातून अवैध दारू विक्रीच्या विरोधात कारवाई करण्यात येणार आहे. त्याचबरोबर शासनाकडून, माननीय जिल्हाधिकारी महोदयांकडून ज्या दिवशी ड्राय डे घोषित केला जाणार आहे त्या दिवशी दारू विक्री जी आहे ती पूर्ण बंद राहणार आहे आणि